नमस्कार. पहिल्यांदा तर तुम्हाला नऊ नोव्हेंबरला होणाऱ्या परीक्षेसाठी आधी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आता परीक्षा पुढे गेलेली आहे, मग जे काही हे उरलेले हातातले पस्तीस चाळीस दिवस, मी पस्तीस चाळीस का म्हणतोय ते तुम्हाला जरा वेळात सांगतो. मी त्याच्यातनं दिवाळीला सरळ सरळ लेस केलेला आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी मस्त जाऊन दिवाळी सेलिब्रेट करावी. इनफॅक्ट बऱ्याच वेळा मला असं वाटतं की आपली फॅमिली आपल्याला इन्स्पिरेशन देत असते, त्यामुळे अभ्यासाच्या वेळांमध्ये जेव्हा आपण आपल्या फॅमिलीबरोबर वेळ स्पेंड करतो तेव्हा आपल्याला त्यांच्या समस्या कळतात, तेव्हा आपल्याला अभ्यास करण्याचा एक वेगळा हुरूप मिळतो. त्यामुळे माझी खरंच मनापासून इच्छा आहे की तुम्ही दिवाळी व्यवस्थित सेलिब्रेट करा फॅमिलीबरोबर. त्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी फॅमिलीला व्यवस्थित वेळ द्या. त्याच्यामुळे मी हे पस्तीस चाळीस दिवस असं म्हणतोय. आता हे ऑफकोर्स स्टुडंट वाईज बदलू शकतं. काही लोक घरी थांबूनच अभ्यास करतात, तर त्यांना कदाचित संध्याकाळी फक्त दिवाळीला तिथे फॅमिलीबरोबर थांबायला भेटणार आहे. काही विद्यार्थी असे आहेत की जे दुसरीकडे जाऊन अभ्यास करतात आहेत, तालुक्याच्या ठिकाणी म्हणावं किंवा मग जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणावं किंवा मग पुण्याला येऊन म्हणा, तर मग अशा विद्यार्थ्यांसाठी गोष्टी वेगळ्या असू शकतात. इथे मी तीन विद्यार्थ्यांबद्दल बोलणार आहेत. एक विद्यार्थी जे फक्त एम पी एस सीचा अभ्यास करतात आहेत, एक असे ज्यांना आधी कळालं की अरे बाबा रे यू पी एस सीचा पेपर आहे आणि त्याच्या आधी आपल्याला एम पी एस सीचा पण पेपर भेटतोय आणि एम पी एस सीचा पण ह्या वर्षीचा सिलेबस चेंज झालेला आहे, तर मग मी येऊन बसतो. आणि तिसरे असे विद्यार्थी की जे पहिल्यांदा परीक्षा देतात. तर डिटेलमध्ये आधी आपण चर्चा करूया. तर <clears throat> मित्रांनो, पहिल्यांदा तर तुमच्या या प्रवासासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. While preparing for services, after getting into the services. तर सर्वात पहिल्यांदा तुमच्या या प्रवासासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. लवकरात लवकर तुम्हाला आमची तुम्हाला तुमची अशी आम्हाला ट्रान्सफॉर्मेशन स्टोरी बघायला मिळो याकरता खूप साऱ्या शुभेच्छा. Let's start. तर आता बघा, म्हणजे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे तीन प्रकार मी इथे केलेले आहेत. किंबहुना ज्यांनी आधी प्रिलिम्स मेन्स दिलेली आहेत असे विद्यार्थी ज्यांना माहिती आहे what is M P S C, which is very factual examination. It's not like U P S C की जी खूपच अनालिटिकल परीक्षा आहे. हे बेसिक फरक तुम्ही सगळ्यांनी आधी समजून घ्या यू पी एस सी आणि एम पी एस सी मधला. एम पी एस सी मध्ये जर समजा प्रश्न असेल की एम आर टी पी कायदा कधी आला, तर त्याच्या संदर्भातला यू पी एस सीचा प्रश्न असतोय की एम आर टी पी कायद्यासाठी काय गोष्टी अशा होत्या की ज्याच्यामुळे एम आर टी पी कायदा आणावा लागला. और अगदी सी एस आरचा क्वेश्चन आपण घेऊया की सी एस आर बद्दल एम पी एस सीने प्रश्न विचारला की सी एस आर किती असतो, corporate social responsibility. Whereas U P S C prelims दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे की सी एस आर बद्दल खाली तीन स्टेटमेंट दिलेले आहेत, ते स्टेटमेंट दोन स्टेटमेंट दिलेले आहेत, ते स्टेटमेंट कोणते बरोबर आहेत ते सांगा. अनालिटिकल क्वेश्चन होता पहिल्यामध्ये, सी एस आर हा कंपन्यांना बंधनकारक आहे किंवा नाही आहे, आणि मग त्याच्यातली मिनिमम मॅक्सिमम लिमिट असा क्वेश्चन हा यू पी एस सीने विचारलेला होता. एम पी एस सी तशी नाही आहे, एम पी एस सी जाम फॅक्च्युअल परीक्षा आहे, तुम्हाला तिचं प्रिपरेशन वेगळ्यानं करावंच लागतं, याच्याबद्दल दुमत नव्हे.
फक्त यू एम पी एस सीचा अभ्यास करतात असे आपले विद्यार्थी. दुसरा म्हणजे ज्यांचा पहिला प्रयत्न, यांच्याबद्दल मी शेवटी बोलेल, लगेच नको, कारण हे जे विद्यार्थी आहेत की जे आता त्यांना माहिती बाबा रे पुढच्या वर्षीची यू पी एस सी की आपल्याकडे द्यायला बराच वेळ आहे, मधल्या काळात जर समजा एम पी एस सीची मेन्स झाली तर आपण मेन्स पण देऊन टाकू आणि मग परत एकदा यू पी एस सी वरती गिअर स्विच करता येतील. तर त्यांच्यासाठी जरा टाइम टेबलच बिघडलेलं आहे, कारण परीक्षा पुढे गेल्यामुळे यू पी एस सीचा पेपर तसा जर फेस करायचा ठरला तर अभ्यासाला वेळ कमी मिळतोय. यांच्याबद्दल मग आपण सर्वात शेवटी बोलूया. Let start. मित्रांनो बघा, सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेन की जर तुम्ही सगळेजण इथे प्रिपरेशनचा आता पुढला विचार करतात तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ना एक टेस्ट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण किती पाण्यात होतो, आपल्याला किती मार्क आले, याचा तुम्हाला अभ्यास करायला भेटेल. तुम्हाला हे समजेल की मी कुठे कमी पडतोय आणि मी काय करायला हवं याचं तुम्हाला ना इंट्रोस्पेक्शन करायला मिळेल. तुम्ही आधी एक टेस्ट द्या आणि बशर्ते त्या टेस्टमध्ये तुम्ही सगळ्यांनी स्वतःला अनालाइज करा. मी तुम्हाला सजेस्ट करतोय की तुम्ही पीडब्ल्यूची टेस्ट द्या, ही फ्री फुकट आहे. तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन ठेवतो. तुम्ही पीडब्ल्यू ॲपवरती गेलात, विजय नावाची टेस्ट आहे, ॲपमध्ये एनरोल करा, विजय नावाची टेस्ट आहे, तिथे जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे एक्सप्लोरवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही सगळेजण इथे टेस्टमध्ये जाल, तिथे फ्री टेस्ट आहे, जी एस आणि सी सेटची फ्री टेस्ट आहे, देऊन टाका आणि अनालाइज करा की माझं काय चुकतंय, मी कुठं कमी पडतोय. बरं, आता मी तुम्हाला इथे एमपीएससीचा जुना पेपर का देऊ नका हे सांगतोय, कारण ना तुमचे एमपीएससीचे जुने पेपर तुम्ही रट्टा मारून पास करून टाकले डायरेक्ट. तुम्ही म्हणजे तो पेपर द्यायला बसाल तर दीडशेच मार्क येतील तिथे, त्याच्यामुळे जुने पेपर देऊ नका. पीडब्ल्यू वरती जा, फ्री फुकट टेस्ट आहे जीएस आणि सीसॅटची, तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे कमी पडतात. दोन्ही टेस्ट द्या, जीएस पण द्या, सीसॅट पण द्या. बरेच विद्यार्थी सीसॅट बद्दल ओव्हर कॉन्फिडंट आहेत की ठीक आहे ना, त्याच्यात काय सहासष्ट तर मार्क पाडायचे, ते आपल्याला असेही पडतील. असा खेळ नाही येतो. मी मागच्या वर्षीचे बरेच विद्यार्थी तुम्हाला दाखवू शकतो की ज्यांना जीएस मध्ये हे शंभर क्रॉस आहे, पण इथं सीसॅट मध्ये माती खाल्ली आहे. दोन्ही पेपर द्या, मग कळेल तुम्हाला की आपण कुठं कमी पडतोय. आता ह्याच्यात कॅटेगरी आहे मित्रांनो, बघा ह्याच्यात ना तुम्हाला आत्मपरीक्षण करायला भेटेल की मला मार्क का कमी आले, मी कुठं कमी पडतोय. मग आता तुम्हाला ह्याच्यातल्या स्वतःच्या स्ट्रेंथ आणि नॉन स्ट्रेंथ ओळखाव्या लागणार आहेत की अरे मी सायन्समध्ये गडबड करतोय बरं का, मी पॉलिटी पंचायती राजमध्ये गडबड करतोय बरं का प्रश्न आल्यावरती, मी पॉलिटीमध्ये तिथं अमेंडमेंट्सवरती क्वेश्चन आले तर गडबड करतोय, हिस्ट्रीमध्ये जर एन्शंटवरती क्वेश्चन आले, आर्ट्सवरती क्वेश्चन आले तर माझ्याकडनं प्रॉब्लेम होतात बरं का. तुम्हाला कळेल की मी कुठं चुकतोय. हे केल्यानंतर हा चार्ट तयार करा, मी किती अटेम्प्ट केले, मी किती सोडवले. समजा इकॉनॉमिक्स, आता मी हा हा विषय शिकवतो त्याच्यामुळे कदाचित याच्याबद्दल जास्त बोलू शकेल. मी समजा इकॉनॉमिक्सला बाबा रे बारा प्रश्न आले, मी त्याच्यातले बाराच्या बारा सोडवले, बारा प्रश्न आले परीक्षेत, मी बाराच्या बारा सोडवले, माझे समजा त्याच्यातले राईट आले दहा, रॉंग आले दोन, तर आता याच्यावरती माझा जेन्युअन फीडबॅक आहे की आता फक्त याच्या क्वेश्चन पेपर सोडवा, पी वाय क्यू सोडवा, एम सी क्यू सोडवा, जास्त काही करायची गरज नाही आहे याच्यामध्ये आता. हा, पण मात्र मग आता इथे गडबड होतीये. सायन्समध्ये समजा क्वेश्चन आले तेरा, तेरा पंधरा समजा तुम्ही समजा क्वेश्चन आले तेरा पंधरा, तुम्ही सोडवले दहा, तुमचे राईट आले पाच, रॉंग आले पाच, इथं सगळी गडबड झालेली आता. म्हणजे आता सायन्सवरती मी लक्ष द्यायला पाहिजे. Same with the current affairs, दोन हजार पंचवीसचा आता गटकचा पेपर झाला, त्यात तुम्हाला दिसून आलेला असेल की दोन हजार चोवीसचे पण प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. समजा दहा प्रश्न करंट अफेअर्सवरचे आले आणि समजा तिथे अशी तुमच्याकडनं गडबड झाली की तुम्ही सात सोडवले, त्यातले तुमचे तीनच राईट आले, याचा अर्थ तुमचे चार चुकलेले. याच्यावरती प्रचंड काम करणं आहे आता. हे आत्मपरीक्षण करायला तुम्हाला आयोगानं वेळ दिलेला आहे. आता तुम्ही आता आत्मपरीक्षण करून घ्या स्वतःचं, तुमच्या स्ट्रेंथ आणि नॉन स्ट्रेंथ ओळखून घ्या की नाही इकॉनॉमिक्स माझी स्ट्रेंथ आहे, मी आता त्याचे फक्त पी वाय क्यूजच सॉल्व्ह करेल. चार कोणते तरी विषय तुमचे असे तयार करून घ्या की ज्याच्यामधनं तुमचे मार्क जाणार नाही आहेत, सो that ते ते विषय आले व्यवस्थित की तुमची नैया पार झाली म्हणून समजायचंय तुम्ही. आणि जे नॉन स्ट्रेंथ वाले विषय आहेत त्याच्यात इतर जे विद्यार्थी ॲव्हरेज मार्क घेतात ते ॲव्हरेज मार्कांना तुम्ही फक्त क्रॉस करायचंय, सो that तुम्ही कट ऑफ मध्ये बसाल. Prelims is a game of cut off. ते तुम्ही तिथनं फक्त तोंड पुढं काढून पुढं घुसायचंय फक्त मेन्ससाठी, तुम्हाला तो फक्त कट ऑफ क्रॅक करायचा, तुम्हाला काय तिथं महाराष्ट्रात पहिलं यायचं नाहीये. त्यामुळे हा इथला कट ऑफचा खेळ जर तुम्हाला एकदा कळला तर गोष्टी आरामात निघणार आहेत.
मग आता तुम्हाला असे चार कोणते विषय निवडायचे आहेत ते बघा, आणि बाकीच्या उरलेल्या तीन विषयांमध्ये, दोन विषयांमध्ये तुम्ही कुठे ॲव्हरेज करू शकता त्यात का आणि त्याच्यापेक्षा जास्त परफॉर्म करू शकता त्यात का, ते पण चेक करा, सो that तुम्ही तिथे स्वतःचा जो कट ऑफ आहे तो कंप्लीट करू शकाल. हे अनालिसिस मात्र खूप महत्वाचं आहे. फक्त टेस्ट सोडवू नका, टेस्ट सोडवल्यानंतर हे अनालिसिस करा. जर हे अनालिसिस करत असाल तरच तुम्हाला कळेल what to do and what not to do, काय करावे आणि काय नाही करावे याची तुम्हाला आयडिया येईल. मित्रांनो आता बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा टेस्ट झाल्यानंतर तीन कॅटेगरी पडू शकतात. पहिली कॅटेगरी अशी की ज्यांना ऐंशी ते शंभर मार्क येतात आहेत, याच्या खाली येत असतील तर बेटा खूप जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. पण जर ऐंशी ते शंभर येत असेल तर मी डेडिकेटेडली सांगेल तुम्ही पोरांनो फक्त फक्त आणि फक्त आता प्रिलिम्सला लावून धरा. ह्याच्यात तुम्ही डेली दोन टेस्ट दिल्या पाहिजे जी एसच्या आणि किमान एक टेस्ट दिली पाहिजे सी सॅटची. ज्यांना ऐंशी ते शंभर येतात त्यांनी किमान दोन टेस्ट, दोनशे मार्क, दोनशे प्रश्न आणि इथं किमान एक सी सॅटची टेस्ट दिलीच पाहिजे. हा, ज्यांना शंभर एकशे दहा येतात आहेत ना त्यांनी व्हेरी गुड, पण मात्र जास्त एकदम कॉन्फिडन्स घेऊन येऊ नका, अर मी तर लय भारी, नाही ते हम तो डुबेंगे सनम साथ में तुमको भी लेके डुबेंगे, अशी कॅटेगरी आहे. तुमको भी म्हणजे ऑफकोर्स शिक्षकांना, म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला तुमच्यावरती जाम इच्छा आकांक्षा असतात की तुम्ही रिझल्ट काढावे म्हणून. तर ते जेव्हा तुम्ही निगेटिव्हमध्ये जातात ना त्यावेळेला तुमच्याबरोबर आम्ही आणि तुमच्या घरचे पण आहोत हे लक्षात घ्या, कारण आम्हाला तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे, आम्हाला इच्छा आहे की तुमचा रिझल्ट यावा म्हणून. त्यामुळे कुठेही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका. ज्यांना असे शंभर एकशे दहा येतात त्यांनी गपचूप आपली डेली एक टेस्ट देणे जी एस आणि एक टेस्ट देणे that is C SAT, आणि परत एकदा सेम अनालिसिस आणि सेम अनालिसिस करून कशात कमी पडतोय तो टॉपिक उरलेल्या वेळेमध्ये वाचायचा. दहा ते बारा टेस्ट दिली, आता समजलं बाबा रे बायोलॉजीमध्ये गडबड होतीये, इथे एन्शंटमध्ये गडबड होतीये, इथे ह्युमन जॉग्राफीमध्ये गडबड होतीये, इथे कळतंय की पंचवार्षिक योजना कमी पडतात आहेत, गपचूप घेऊन बसायचं, ते गपचूप घेऊन बसायचं एक ते अडीच वाजेपर्यंत. परत संध्याकाळी आपला कार्यक्रम सी सॅटमध्ये कुठं गडबड झाली ते बघायचं आणि तो टॉपिक घेऊन बसायचा, गपचूप घेऊन बसायचा, सो that गडबड व्हायला नको. आता ज्यांना एकशे दहा प्लस येतात अशांना मी सजेस्ट करेन की ठीक आहे तुम्ही ऑप्शनल पण हातात घ्या आणि मॅक्स दोन ते तीन तास द्या, त्याच्यापेक्षा जास्त वेळ देऊ नका. ज्यांना एकशे दहा प्लस येतात आहेत अशांनीच, पण ज्यांना एकशे दहा प्लस येत नाहीयेत त्यांनी गपचूप आपलं हे आपलं कंटिन्यू करायचंय. ठीक आहे, ज्यांना एकशे दहा येतात त्यांनी.
आता मेन्सला कमी वेळ मिळेल, या होईल त्या होईल, हे वरच्यांनी विचार करू नका, कारण आपले प्रिलिम्सलाच मार्क कमी येतात. ज्यांचे एकशे दहा प्लस येतात त्यांनी ठीक आहे, it's okay की आता दोन तीन तास मी डेली ऑप्शनलला पण देतो, ऑप्शनल रेडी ठेवतो माझा. हा, पण ते त्याच्या बाबतीत सुद्धा उरलेला डेडिकेटेड वेळ हा प्रिलिम्सला द्यायचा आहे, हे पण विसरता कामा नये. पण हे जीएसला ज्यांना एकशे दहा प्लस येतात त्यांनीच करावे, बाकीच्यांनी बिलकुल पण याच्यात घुसू नये. आता बघा नॉर्मल गोष्टी काय काय होतात, तर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे कळालेलं असणार आहे की विज्ञानावरती काम करावं लागणार आहे. जे कोणी आर्ट्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत, कॉमर्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम खूप जास्त जाणवत असेल. त्यांनी विज्ञानावरती काम करायला घ्या, जास्तीत जास्त पी वाय क्यू सोडवा, जास्तीत जास्त एम सी क्यू सोडवा. दुसरं, तुम्ही जर चालू घडामोडींसाठीचा प्रश्नांचा गट क चा पेपर पाहिला असेल, बघा आता मी का म्हणतो की गट क मुख्यचा पण पेपर पहा, त्याच्यासाठी एक काम आहे, जो क्वेश्चन पेपर सेटर आहे ना त्याची आयडिओलॉजी आपल्याला कळते की हा कुठं कुठं चाललेला आहे, हा कुठनं काय काय गोष्टी घेऊन येतोय, तो आयडियली पेपर कुठनं सेट करतोय, तुम्हाला कळेल की त्यांना पंच चोवीसचे पण प्रश्न टाकलेले आहेत. जर चोवीसचे पण प्रश्न टाकलेत ना बॉस, आपलं प्रिपरेशन नसेल झालं तर कामाला लागा. तुम्हाला इथं माझी गरज असेल तर सांगा, खाली कमेंट करून मला नक्की कळवा. इव्हिनिंगच्या वेळेला मी लेट इव्हिनिंगच्या वेळेला मी current affairs M C Q through घेऊ शकतोय आणि ते पण आपल्या या चॅनलवरती होईल. आपल्या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब पण करून ठेवा. पण ते तुम्ही तिथं मला सांगितलं पाहिजे की हो सर आम्ही येऊ, तुम्ही घ्या. ते तुमच्या कमेंट्सवरनं मग आपण डिसाईड करू घ्यायचं की नाही घ्यायचं. तुम्ही सगळ्यांनी तिथं खाली कमेंट करून नक्की कळवा मला काय काय करायचं ते. हां, नेक्स्ट, आता बघा खूप महत्वाचं ते म्हणजे की या सर्वांमध्ये तुम्ही टिकून राहणं. मधल्या काळामध्ये बरेच विद्यार्थी असे आहेत की आता ठीक आहे गेली परीक्षा पुढं, मग मी आता सगळं सोडून देतो, असं करू नका. तो जो परीक्षेतलं जे तुम्ही सातत्य घेऊन पुढे चाललेला होतात की अठ्ठावीसला पेपर आहे आणि मग मी आता बसून डेली आठ दहा आठ दहा तास व्यवस्थित अभ्यास करतोय, तर तो टेम्परामेंट तुम्ही तिथे घालवू नका, तो सातत्य तिथं तुम्ही मोडू नका, त्याच्यानं तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होईल. ठीक आहे, बिलकुल असा आळस अंगात येऊ देऊ नका. मला माहिती होतं की आता संडे एशिया कपची फायनल आहे, भारत अनायसे एशिया कपची फायनल जिंकला पण आहे आणि ट्रॉफी न घेता आपण त्यांच्या गालाखाली अशी चांगली ओढलेली आहे मस्तपैकी, त्याच्यामुळे ते आता पाकिस्तान दोन तीन दिवस सदम्यामध्ये राहणार आहे आणि त्यांच्या टीम बरोबर ते काय करतात याच्यावरती अजून मोठा क्वेश्चन मार्क आहे. टेररिस्ट नेशन आहे तो, काही करू शकतोय, त्यांच्या टीम बरोबर पण काही करतील, असले येडे आहेत ते. तर म्हणूनच मी पण हा व्हिडिओ सोमवारी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. मला माहिती होतं की तुम्ही संडेला जरा आराम कराल सगळेजण, आणि मग म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी मंडेला घेऊन येतोय. आता यात सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वाचन वाढवावं लागणार आहे, तुमच्या अकॉर्डिंग टू प्लॅन तुम्हाला चालावं लागणार आहे जर तुम्हाला इथे ट्रॉफी अचीव करायची असेल तर. मित्रांनो, मी जसं मागे सांगितलेलं होतं तसं सेम पॉकेट डायरी मॅनेज करा. आता परत एकदा ती पॉकेट डायरी मॅनेज करायची राहिली असेल तर आता करा. जे उरलेले पस्तीस चाळीस दिवस हातामध्ये आहेत त्याच्यात तुमच्या पॉकेट डायरीमध्ये प्रत्येक टेस्ट सॉल्व्ह सॉल्व्ह केल्यानंतर लिहून ठेवा की मी काय चूक केली, हे पण लिहून ठेवा की मी काय बरोबर केलं. ही पॉकेट डायरी तुम्हाला आठ नोव्हेंबरला संध्याकाळी खूप उपयोगी येणार आहे की what to do and what not to do, काय करावं आणि काय न करावं. तुमच्या चुका जर तुम्ही लिहून ठेवल्या ना तर मित्रांनो तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे. आणि आपण तिथेच चूक करतो की आपण स्वतःशी खरं बोलत नाही आणि ते न केल्यामुळे आपल्याला वाटतं हॅ मी लय भारी, जगात भारी आपण. तसं नाही आहे, ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या चुका लिहून ठेवा की मी कुठं गडबड करतोय, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही काय चूक करायला नको आणि कुठे तुम्ही बरोबर येतात. जिथे तुम्ही बरोबर येतात ती स्ट्रॅटर्जी पुढे कॅरी फॉरवर्ड करा, बरोबर की नाही? तुम्हाला हे बघा, म्हणजे आता एकदम भारी गोष्ट मी मागे पण सांगितलेलं होतं की पेपर दहा वाजता सुरू होतो, दहा ते अकरा पहिलं वाचन होऊन जातं, फर्स्ट रिडिंग. तुम्ही स्वतः जेव्हा आता पेपर सोडवाल ना तेव्हा तुम्ही बघा दहा ते अकरा मध्ये तुम्ही जे प्रश्न सोडवले ना त्याच्यातले मॅक्स क्वेश्चन बरोबर असतात. जेव्हा दुसऱ्या रिडिंग वरती तुम्ही जातात ना अकरा ते बारा, इथं सगळ्यात जास्त प्रश्न चुकतात आणि तुम्ही इथंच निगेटिव्ह मध्ये जातात. मग आता इथं स्वतःला रोखायचं कसं ह्याचा प्लान बनवा. हे तुम्ही इथं लिहायचंय की अकरा ते बारा मी जी गडबड करतोय ते माझे प्रश्न कसे काय बरोबर येऊ शकतात. बघा आम्ही सगळेजण या प्रोसेसमधनं गेलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की काय बेसिक चूक आहे आणि त्याच बेसिक चुका सगळेजण करतात. जे या बेसिक चुका टाळतात तेच पुढे कट ऑफ मध्ये दिसतात आपल्याला आणि तेच पुढे नंतर आपल्याला मेन्स देताना आणि इंटरव्ह्यू आणि मग फायनल सिलेक्शन मध्ये दिसतात. त्या चुका ज्या आहेत त्या तुम्ही टाळल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इथे मदत होईल. मित्रांनो जी प्रोसेस आहे ती या पुढल्या पस्तीस चाळीस दिवसांमध्ये डिसाईड करायला हवी की मी क्वेश्चन पेपर कसा अटेम्प्ट करणार आहे, त्याची स्ट्रॅटर्जी तयार झाली पाहिजे. अनायसे देवानं तुम्हाला वेळ दिलेली आहे तर मग बुलसाय मारा. ज्यांना ज्यांना वाटतं की देवानं मलाच हा ग्रेस पिरियड दिलेला आहे, देवाची इच्छा आहे मी पास व्हावं, अनायसे माझा असा समज आहे. बघा म्हणजे आमच्या वेळेला दोन हजार अकरा बारा पासून आम्ही इतके चेंजेस बघितले, दरवेळेला काहीतरी नवीन चेंजेस असायचे. आमच्याच वेळेला ऑप्शनल कॅन्सल झाला, सी सॅट नवीन इंट्रोड्यूस झाला, थोडाफार अभ्यास करतोय की नंतर परत सी सॅट क्वालिफाईंग करून टाकला. त्याच्यानंतर एम पी एस सीनं पण स्वतः आधी डिस्क्रिप्टिव्ह होती, त्याच्यानंतर ती पण ऑब्जेक्टिव्ह वरती गेली. त्याच्यामुळे आम्ही हे सगळे चेंजेस बघितलेले आहेत. माझा एक असा समज बनलेला आहे की ज्या ज्या वर्षी चेंजेस होतात ना त्या त्या वर्षीचा पेपर इझी असतो. देव करो तुमच्या बाबत पण असंच हो. मग जर पेपर इझी असेल तर मला माझी प्रोसेस तयार करावी लागणार आहे की मी किती प्रश्न अटेम्प्ट करू. मग त्यावेळेला पन्नास पण अटेम्प्ट करून, पन्नास बरोबर अटेम्प्ट करून पण नाही चालणार आहे, त्याच्या पुढे जावं लागणार आहे जर पेपर इझी असेल तर. तिथे असं लगेच हे नाही व्हायचं की हा आता माझे पन्नास बरोबर आले, that's it, झालं, आता आता मी निगेटिव्ह नाही करणार आहे. तुम्हाला जर पेपर इझी जातोय याचा अर्थ बाजूच्याला पण इझी जाणार आहे, मग त्यावेळेला कट ऑफ वाढण्याचे पण चान्सेस आहे. यासाठीची स्ट्रॅटर्जी काय ती सुद्धा तुम्हाला सगळ्यांना तयार करावी लागणार आहे. मित्रांनो बघा आता म्हणजे ज्यांना शंभरपेक्षा कमी आलेले आहेत त्यांना मी परत एकदा सांगतो की मुख्य परीक्षेचा विचार सुद्धा आता करू नका.
कारण तिथे गडबड आहे. बिलकुल बाजूला ठेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास, हात सुद्धा लावू नका, ते तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट करू शकतंय. आता प्रिलिम्सवरती फोकस करा. प्रिलिम्स निघाली की आपल्याला फक्त मेन्स एक मेन्सच करायचं, बाकी त्यावेळी त्याच्यानंतर आपल्याला दुसरं काहीच काम नसणार आहे. आता दिवाळीला सुट्टी काय मी तुम्हाला नक्की सांगतोय, म्हणजे इथे तुम्हाला दिसू शकतंय अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, चार पाच दिवस आहेत निवांत सुट्टी घ्या, काही काही गरज नाही अभ्यासाची. फॅमिली बरोबर एन्जॉय करा. जे विद्यार्थी घरीच राहतात त्यांनी अभ्यास करतात ऑफकोर्स अशांना चांगला वेळ मिळणार आहे, त्यावेळेला त्यांनी पण स्वतःला ब्रशअप करा. ज्यांना नाही मिळणार आहे त्यांनी सगळ्यांनी घरी जा निवांत, म्हणजे इकडे पुण्या मुंबईमध्ये राहतात ते, तालुक्याच्या ठिकाणी राहतात ते, जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात ते, घरी जा निवांत, फॅमिली बरोबर एन्जॉय करा. काही गरज नाही अभ्यास करण्याची त्यावेळेला, फॅमिली बरोबर मस्तपैकी वेळ द्या. फॅमिली आपल्याला इन्स्पायर करत असते, इंजेक्शन देत असते, काय करावं काय नको करावं, आपण आता आपली परिस्थिती काय, त्याच्यानं आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं. घरी जेव्हा आई बापांना काम करताना आपण पाहतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की अरे नाही, मला आता लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे बरं का, स्वतःचं लवकर आता परीक्षेमध्ये पास होणं गरजेचं आहे. ते इन्स्पिरेशन, तो हुरूप घेऊन तुम्ही जेव्हा परत तुमच्या अभ्यासाला लागतात ना, तेव्हा तो टू एक्स थ्री एक्स गोष्टींवरती इम्पॅक्ट होत असतो. तर त्यामुळे दिवाळी एन्जॉय करा, हेच मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेन. आता असे विद्यार्थी की जे युपीएससी करत करत आपला एमपीएससीचा पेपर देणार होते, त्यांनी प्लॅन छान केलेला होता की सप्टेंबरला आपण पेपर देऊ, मेन्स नंतर तीन चार महिन्यात होईल, मग पुढे इथे चोवीस पाच ला आपली पूर्व परीक्षा आहे, त्यावेळेला आपण मस्तपैकी पूर्व परीक्षा देऊ. बेसिकली युपीएससीचं नोटिफिकेशन हे चौदा तारखेला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी येणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला फॉर्म भरायला चांगला वेळ भेटणार होता आणि मग तुम्ही इथे जाणार होते. साधारण सप आता सप्टेंबर अठ्ठावीसला पेपर झाला, चार महिन्यांमध्ये जर मेन्स झाले असते तर तुम्हाला पुढे प्रिलिम्सला पण वेळ मिळाला असता. पण आता टाइम टेबल सगळं बदलतंय, परीक्षा चाळीस दिवस पुढे गेल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो युपीएससी पूर्व परीक्षेवरती सुद्धा होऊ शकतो. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करावं? बघा, युपीएससी आणि एमपीएससी ही पूर्णपणे वेगळी आहे, हे मला माहिती आहे आणि मी ते तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर कोणी येड्यात काढत असेल की नाही नाही सेमच सिलेबस आहे, चल पुढं, प्रिलिम्स पूर्णपणे वेगळी आहे, अजून मेन्स झालेली नाही, त्याच्यामुळे मेन्स बद्दल आत्ता बोलणं एकदम चुकीचं आहे. प्रिलिम्स मात्र पूर्णपणे वेगळी आहे. तिथे युपीएससीला फॅक्च्युअल डेटा हा खूप कमी असतो, अनालिटिकल डेटा हा खूप जास्त असतो. मी तुम्हाला मगाशी क्वेश्चनचं पण एक उदाहरण दिलं. तर त्यामुळं ना तुम्ही नऊ नोव्हेंबरला जर पूर्व परीक्षा देतात, चार तीन चार महिन्यामध्ये मेन्स असणार आहे, मग युपीएससीचा प्लॅन कसा करणार आहात ह्याचा एकदा सगळ्यांनी नक्की विचार करा. आणि मग जर समजा इथली प्रिलिम्स निघाली एमपीएससीची, मग मेन्सचा प्लॅन तुमचा कसा असणार आहे, मग या वर्षीच्या अटेम्प्टचं कसं? बघा, एमपीएससीला अटेम्प्टचं लिमिट नाही आहे, युपीएससीला तर आहे ना.
मग त्यावेळेला तुम्ही कसं करणार आहात याचा प्लॅन तुम्ही स्वतः एकदा करणं गरजेचं आहे. तुम्ही जर मला विचाराल तर मी सांगेन की तुम्ही आत्ता ह्या प्रिलिम्सचा अभ्यास करत असताना तुमच्या मेन्सचा अभ्यास होणं, ऑप्शनल एकतीस डिसेंबरपर्यंत कंप्लीट होणं हे खूप गरजेचं आहे. मग त्या ऑप्शनलकडे तुम्ही किती लक्ष देतात, तो ऑप्शनल तुम्ही बाजूला तर नाही ना ठेवलेला. प्रिलिम्सच्या अभ्यासाचं कसं, त्याचं नियोजन कसं केलेलं आहे. ऑफकोर्स जेव्हा इथे आपण यू पी एस सी मुख्यच्या अभ्यासाला आधी सुरुवात करत असतो, ऑप्शनल कंप्लीट करणे, पेपर फोर सारखी गोष्ट कंप्लीट करणे, निबंधांचं लेखन आहे, त्याच्यानंतर आन्सर रायटिंगवरती भर देणे, पेपर एक, पेपर दोन, पेपर तीन, G S one, G S two, G S थ्रीवरती व्यवस्थित फोकस करणे, या सगळ्या गोष्टी आहेतच. पण मग त्यानंतर प्रिलिम्सचा अभ्यास जरा वेगळा पडतो यू पी एस सीच्या, त्याचं प्लॅनिंग तुमचं कसं आहे. मग जर तुम्ही मला विचाराल की सर तुम्ही पण याच्यामध्ये जरा थोडं आम्हाला सजेस्ट करा, तर या दुसऱ्या स्लाइडवरती मी म्हणेल की तुम्ही यू पी एस सी पूर्वचा देखील अभ्यास सुरू करा, कारण दोघीच्या दोघी परीक्षा प्रचंड वेगळ्या आहेत. तुम्ही आता डेडिकेटेडली जो वेळ देतात तुमच्या मेन्ससाठीचा, जर तुमचा ऑप्शनल आता सुरू असेल तर बघा पास होण्यामध्ये ऑप्शनलची भूमिका खूप महत्त्वाची आहे. थर्टी पर्सेंट भूमिका तुमच्या पास होण्यामध्ये तुमचा ऑप्शनल निभावत असतो. त्या ऑप्शनलकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही डेडिकेटेडली त्याला जो काही दोन तीन तासांचा वेळ आहे तो डेडिकेटेडली द्या तुमच्या ऑप्शनलला. मात्र मग इथे जेव्हा तुमच्याकडे वेळ उरतोय याच्यानंतर, तर तुम्ही प्रिलिम्सच्या अभ्यासाकरता सुद्धा स्वतःचा थोडा प्लॅन चॉकआउट करा, असं मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेन. बाकी कदाचित हा प्लॅन माझ्यापेक्षा चांगलं तुम्ही करू शकता आहात, पण यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन्ही परीक्षा वेगळ्या आहेत हे मी तुम्हाला नक्की सांगतोय. तुम्ही जर डेडिकेटेडली एम पी एस सीचा अभ्यास करणार असाल तर तुम्हाला फॅक्च्युअल्सवरती भर द्यावा लागेल. सिंगानिया सरांचं पुस्तक असू दे किंवा रमेश सिंग असू दे, मी इकॉनॉमिक्स शिकवतो म्हणून सांगतोय तुम्हाला की मी स्वतः सांगतो की हे पुस्तकं दोघीच्या दोघी एम पी एस सीच्या अभ्यासासाठी काही कामाचे नाही आहेत. त्याच्या पाठीमागे कारण आहेत. त्या परीक्षांमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे फॅक्च्युअल हवंय ते फॅक्च्युअल सांगितलं गेलेलं नाहीये. ठीक आहे, त्यामुळे दोन्ही परीक्षा वेगळ्या आहेत, त्याचा अप्रोच पण वेगळा आहे. तर शेवटाकडे जात असताना मी तुम्हाला फक्त एकच सांगेल, success comes from the comes from what you do consistently. तुम्ही उरलेल्या वेळामध्ये आता किती कन्सिस्टंट आहात आणि तुम्ही उरलेल्या वेळामध्ये किती डेडिकेटेडली अभ्यास करतात याच्यावरतीच तुमचं सक्सेस डिपेंड करणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याने आता आधी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि आता पण ह्याच्या पुढच्या पस्तीस चाळीस दिवस कन्सिस्टन्सी ठेवतोय, शंभर टक्के तो विद्यार्थी जिंकणार आहे. आणि मग आता तुमच्या या सगळ्या प्रवासासाठी माझ्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला करंट अफेअर्स आणि जर M C Q through current अफेअर्सचं session हवं असेल तर मला खाली नक्की कळवा, जमल्यास आपण ते सेशन इथे घेऊया. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. मी थांबतो. जय हिंद.